सोलापूर शहरात होणाऱ्या घरफोड्यांची माहिती काढून तसेच आरोपितांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याकामी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी सूचना दिल्या होत्या. त्यानुसार एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर हद्दीत सक्त पेट्रोलिंग करून बातमीदारांच्या मदतीने कसोशीने घरफोड्या करणाऱ्या आरोपितांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहरकडील एकूण 8 गुन्हे उघडकीस आणून 3,59,050 रुपये किमतीचे सोने व रोख रक्कम हस्तगत करण्यात आली. यात आरोपी नंदकुमार विजय कोकुल राहणार विडी घरकुल कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर, शाहू सिद्धप्पा काळे राहणार पारधी वस्ती, तालुका अफजलपूर, कलबुर्गी, कर्नाटक याला अटक केली असून एक विधिसंघर्षग्रस्त बालक ताब्यात घेतले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, पोलीस निरीक्षक विजय खोवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Nandkishor Solunke, police head constable Rakesh Patil, Nana Ubale, Deepak Doke, Sachin Bhange, police Naik Mangesh Gaikwad, police constable Suhas Arjun, Shankar Yalgi, Kashinath Waghe, Shailesh Swami, Deepak Narayankar, Amol Yadav, Amsiddh Nimbal, Devidas Kadam, Amar Shivsingwale, Bharat Tukkuwale यांनी पार पाडली.
नजीकच्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये MIDC police स्टेशनच्या हद्दीत घरफोडी चोरीचे प्रमाण वाढलेले होते. त्याबाबत सोलापूर शहराचे माननीय पोलीस आयुक्त सर राजकुमार तसेच झोन सर कबाडे साहेब व आमचे ACP sir Toradmal साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या तपास टीमने 3 आरोपी यांना अटक केलेली आहे. त्या तिन्ही आरोपीपैकी एक जो आरोपी नंदकुमार कोकुल हा आहे, त्याच्याकडून 3 घरफोड्या ह्या उघड केलेल्या आहेत. तसेच शाहू काळे या आरोपीकडून एकूण 4 घरफोडी चोरी उघडकीस केलेल्या आहेत. तसेच एक विधी संघर्ष बालक याच्याकडून एक घरफोडी ओपन केलेली आहे. एकूण आम्ही 8 घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणले असून त्यामध्ये एकूण 3,59,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेले आहे. सदरच्या घरफोड्या ह्या घरमालक हे कुलूप लावून बाहेरगावी गेल्यामुळे झालेल्या आहेत. तरी नागरिकांना.